केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागांसाठी आगामी काळात निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत 145 हा बहुमताचा आकडा आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टाईम्स नाव नवभारत मॅट्रिझच्या ओपिनियन पोल समोर आला आहे. या पोलमध्ये धक्कादायक खुलासा झालाय. देशात 2 महिन्यांपूर्वी लोकसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत देशभरात भाजपाला चांगलंच यश मिळालं. पण महाराष्ट्रात भाजपाला पाहिजे तसं यश मिळालं नाही. या निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाला मोठा फटका बसला. फक्त भाजपालाच नाही तर महायुतीमधील तीनही पक्षांना या निवडणुकीत महाराष्ट्रात फटका बसलाय. या निवडणुकीतून धडा शिकून महायुतीने नव्या योजना आणि घोषणांचा पाऊस सुरू केला आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची प्रचंड महत्त्वाकांक्षी आणि गेमचेंजर योजना ठरण्याची चिन्ह आहेत. कारण लोकसभेत जसा फटका बसला तर फटका महायुतीतील आगामी विधानसभा निवडणुकीत बसण्याची शक्यता कमी आहे. पण तरीदेखील महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात काटेकी टक्कर असणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या सर्व्हेतून धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. या आकडेवारीत कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील आणि कोण बाजी मारेल याबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टाईम्स नाव नवभारत मॅट्रिझकडून सर्वेक्षण करण्यात आलं आहे. या सर्वेक्षणातून समोर आलेली आकडेवारी ही आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड रणधुमाळी रंगणार असल्याचे संकेत देत आहे. महाराष्ट्रात आज निवडणूक झाली तर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात प्रचंड चुरस होणार असल्याचं पोलमध्ये म्हटलं आहे. पोलनुसार महायुतीमधील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्ष हे आघाडीवर आहेत. पण तरीदेखील महाविकास आघाडीतील ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस हे महायुतीपासून फार लांब राहणार नाहीत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीतील लढाई कोणत्याच पक्षासाठी सोपी राहणार नाही. महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागांसाठी आगामी काळात निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत 145 हा बहुमताचा आकडा आहे. पोलानुसार आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला 137 ते 152 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीला 129 ते 144 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुती बहुमताचा आकडा गाठू शकते, पण तो आकडा गाठणं महायुतीला देखील सोपं होणार नाही. टाईम्स नाव नवभारत मॅट्रिझच्या पोलानुसार भाजप महाराष्ट्राला सर्वात मोठा पक्ष ठरणार आहे. पण तरीही भाजपाच्या जागा घटण्याची शक्यता आहे. पोलानुसार महाराष्ट्रात भाजपाला 83 ते 93 जागांवर समाधान मानावं लागण्याची शक्यता आहे. तर शिवसेना शिंदे गटाला 42 ते 52 जागांवर विजय मिळवण्याची शक्यता आहे. तर अजित पवार गटाला फार कमी अवघ्या 7 ते 12 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे.
या पोलनुसार महाविकास आघाडीत काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचा नंबर लागण्याची शक्यता आहे. या ओपिनियन पोलनुसार महाराष्ट्रात काँग्रेसला 58 ते 68, शरद पवार गटाला 35 ते 45 जागा आणि शिवसेना ठाकरे गटाला 26 ते 31 जागांवर विजय मिळवण्याची शक्यता आहे. तसेच इतरांना 3 ते 8 जागा मिळण्याच्या शक्यता आहेत. आमचे प्रतिनिधी I I सय्यदसह अकबर शेख, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.